महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांची स्वाभिमानी जनसंवाद यात्रा कर्जत तालुक्यामध्ये दाखल झाली असून सकाळी चापडगावमध्ये सुरू झालेल्या यात्रेची जाहीर सभा माहेचरगाव येथे संपन्न झाली. प्रथमतः ग्रामदैवत भैरवनाथ मंदिरात जाऊन दर्शन घेत गावातून वाजत गाजत प्रचार फेरी काढण्यात आली. याप्रसंगी अनेकांनी आपली मनोगत व्यक्त करत युती सरकारसह तालुक्यातील राजकारणावर जोरदार टीका केली. याप्रसंगी बाळासाहेब सपकाळ, रघुआबा काळदाते, संतोष भोसले, बापूसाहेब काळदाते, काँग्रेस तालुका अध्यक्ष किरण पाटील, ॲडव्होकेट कैलास शेवाळे आदींसह अनेकांची भाषणं झाली. याप्रसंगी आमदार रोहित पवार यांनी महायुतीसह स्थानिक राजकारणावर जोरदार टीका केली.
वडिलांशी थोडंसं बोलून चर्चा करून 5 रुपये अनुदान दुधाला दिले. ते जर 10 रुपये केलं असतं तुम्ही मानलं असतं का नसतं? मानलं असतं का नसतं? आणि ते 10 रुपये सुद्धा वेळेवर मिळाले पाहिजे. ह्यांना कुटुंब फोडायला अटीतटी लागत नाही, पार्टी फोडायला अटीतटी लागत नाही, पण शेतकऱ्याला पैसे देण्यासाठी नाही तर मोबदला देण्यासाठी मात्र अटीतटी लावतात. मगाशी काही दूध उत्पादक शेतकरी आले होते, त्यांनी एवढी मोठी मला यादी दाखवली. त्यांनी म्हणाले आमच्या गावामध्ये फक्त 5% लोकांना 5 रुपयाचा जो मोबदला पर लिटरचा होता दुधाचा तो मिळाला. कशाला टाकायचा? आम्ही अधिवेशनात भांडलो. कोणाशी भांडलो माहितीये का? अजितदादांशी भांडलो. मी कोणासाठी भांडत होतो? तुमच्यासाठी भांडत होतो. ते कशासाठी भांडतात हे मला आज इकडे काय बोलायचं नाही. त्यांना सत्तेत राहायचं काय हरकत नाही, त्यांच्या कारवाई होऊ नये म्हणून ते तिकडे गेले, तेही विषय इथं मी घेत नाही. साहेबांना सोडलं तोही मुद्दा मी इथं घेत नाही. त्याच्याचबरोबर विकासासाठी ते गेलेत, पण कशा प्रकारचा विकास काही काही मंत्र्यांना त्यांनी गेल्या 3-4 महिन्यामध्ये करून दिला, जो व्यक्तिगत विकास आहे, लोकांचा विकास आहे, तोही मुद्दा मी इथे घेत नाही. पण अधिवेशनामध्ये मी का भांडत होतो? मी दादांना सांगितलं तुम्ही अर्थमंत्री आहात, तर हे जे 5 रुपये 10 5 रुपये जे तुम्ही म्हणत आहात त्याच्यासाठी अनेक अटी टाकलेल्या आहेत. एक तर सुरुवातीला त्यांना 5 रुपये द्यायचेच नव्हते. तुम्ही आंदोलन केलं, अनेक लोकांनी आंदोलन केलं, आपण तो मुद्दा मांडल्यानंतर ते म्हणले ठीक आहे 5 रुपये देतो, जसं की भीक देत आहे. अरे आमच्या हक्काचं, आम्ही अडचणीत आहोत, आज शेतकरी अडचणीत आहे. तुम्ही दुधाच्या बाबतीत कुठलंही धोरण करता येत नाही, तुम्हाला दूध पावडर भारताच्या बाहेर नेता येत नाही. पवार साहेब असताना इथली जी दूध पावडर होती महाराष्ट्राची भारताच्या बाहेर नेली गेली, त्यावेळेस आपले रेट वाढले होते आणि अतिरिक्त दूध रेल्वेली महाराष्ट्राच्या बाहेर तिथे नेलं होतं. तेव्हा आपल्या शेतकऱ्याला 4 पैसे त्या काळामध्ये जेव्हा ते कृषी मंत्री होते आणि महाराष्ट्रामध्ये आपली सत्ता होती त्यावेळेस आपण ते करू शकलो. ह्यांना नाही काय करायचं, 5 रुपये देता देता नाकेनो आली, 5 रुपये दिले, जाहीर झाले. आणि परवा दादांशी अधिवेशनामध्ये भांडलो की दादा का करा ना कमी अटीतटी. मग भांडल्यानंतर भांडत असताना त्यांनी मला खूप काय बोलले, मला बच्चा म्हणले, लहान मुलगा म्हणला, अनुभव नसणारा व्यक्ती म्हणला. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणाले की तुमची पिढी सिरियस नाही, म्हणजे आम्ही सिरियस नाही, म्हणजे तुमची म्हणजे माझी पिढी सिरियस नाही, तुमचे मुलं सिरियस नाही, तुमचे भावंड सिरियस नाही, तुमच्या बहिणी सिरियस नाही, तुमचे नातवंड सिरियस नाही, असं देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात.
तर आमदार निलेश लंके यांनी बोलताना खासदार सुजय विखे पाटील यांचं नाव न घेता जोरदार समाचार घेतला.
आणि मागच्या लोकांना वाटतं हे लय मोठे जुळत असले, पण कसले मोठे तेवढे खोटे. ते खोटं नाही, ते परत आले नाही. डाळ आणि साखर म्हणजे काय आम्ही एवढे आपल्या गावरान भाषेत उलट तुम्ही म्हणायला पाहिजे आम्ही भिकारी भिकारी काय ते डाळ आणि साखर घेऊन जा. पण जाऊन नाही घेतली तरी ठीक झालं, बरं आहे ना, तुला लय गरीबाची. हा, दिवसभर लोकांना तरसावलं, बसून ठेवलं, कुपन घेतले, आधार कार्ड घेतले, शिवाय म्हणले त्याच्यावर नंबर टाका. आणि एवढं करू नको, फोटोग्राफर नसला आला तर मग म्हणेल थांबा फोटोग्राफर व्यवस्थित. अरे द्यायची तर मोकळ्या मनाने देऊन टाका ना, अडचण काय, देऊन टाका. तसं वास्तविक पाहता तुम्हाला मी एक प्रश्न विचारतो, आमदार खासदार हे कशासाठी असतात? आमदार आणि खासदार निवडून आल्यावर यांचं कर्तृत्व कार्य काय असतं, काय केलं पाहिजे नेमकं? जनतेची सेवा, अजून विकास, बरोबर, विकास केला पाहिजे आणि जनतेची सेवा केली पाहिजे. पण आपल्या खासदार साहेब इतके हुशार आहेत ना, त्यांना ते गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड नसतं का, त्याच्यातच त्यांचं नाव लागायला पाहिजे. मी आता जरा जरा सेटिंग करतोय आता पुढं की कोणाला भेटायला भेटून त्यांचं नाव द्यायला पाहिजे का? कारण मी आतापर्यंत खासदार बघितले, आमदार बघितले, काम करणारे बघितले, पण आता हे खासदारांची वेगळीच, यांनी डायरेक्ट साखर डाळ वाटलं. अरे काय पद्धत, अरे काम द्या ना, काम द्या आम्हाला, तुम्ही काम द्या जे विकासाचे.
याप्रसंगी जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब साळुंके, मधुकर राळेभात, दत्तात्रय वारे, हर्षल शेवाळे, नितीन धांडे, शिवसेनेचे अमृत लिंगटे, पोपट आबा खोसे, सरपंच अमोल पाटील, बंडानाना मोढळे, गोकुळ इरकर आदींसह अनेक नेते आणि परिसरामधील विविध गावातील पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. S9 मीडियासाठी प्रतिनिधी आशिष बोरा, कर्जत.